तर नमस्कार, मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय भोर या ठिकाणी. भोर या ठिकाणी का, तर आज आपण आलोय श्रीराम जन्मोत्सव आणि या ठिकाणी असते भोरची यात्रा. श्रीराम जन्मोत्सव हा भोरमध्ये जवळपास 300 वर्षापासून अगदी जल्लोषामध्ये साजरा केला जातो. आणि हा समोर जो दिसतोय ना, तो आहे भोरचा राजवाडा. त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांची मूर्ती दर्शन घेण्यासाठी आपण आतमध्ये चाललोय, आता प्रवेश करतोय. आणि हा भोरच्या राजवाड्यामध्ये अनेक प्रकारच्या विविध चित्रपटांचं चित्रीकरण सुद्धा झालेलं आहे मित्रांनो. तर चला बघूयात आतमध्ये. हा मेन चौक राजवाडचा. आता आपण केला आतमध्ये प्रवेश आणि आपण आता चाललोय दर्शनाकडे. तोपर्यंत हा राजवाड्याचा सीन थोडाफार पाहून घ्या. आणि हो, एक गोष्ट सांगायची अशी राहिली की वर्षातून फक्त एकच दिवस असा असतो ज्या दिवशी हा राजवाडा पाहण्यासाठी पूर्णपणे मोकळा असतो. चला तर मग आता प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊयात. चला आता आपण जाऊया राजवाड्याच्या आतमध्ये फिरायला. तर हा आहे राजवाडा. राजवाडा म्हणजे जवळपास पुरातन काळातील पाहण्यासारखा आणि अतिशय रेखीव काम केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. यावेळेस थोडीशी गर्दी कमी मिळाली मला या ठिकाणी, त्यामुळे थोडासा आनंद जास्तच झाला मित्रांनो. आणि हे आमचे दोन कार्टून्स.
म्हणतो पृथ्वी मोठी आहे.
हा माझा मित्र सुनील, मला या ठिकाणी भेटला आणि
हा माझा विक्रांत मित्र मला आता इथे भेटलाय
2 मिनिटात.
काहीतरी जोक सांगत होता.
2 मिनिटात.
So bye.
Okay, चला, धन्यवाद.
Sunil, thank you भेटल्याबद्दल.
लय.
तर यांचं फोटोचा लोकेशन बघायचं चालू आहे सध्या. आणि ही आहे राजवाड्याची बॅक साईड.
काय पाठीमाग हे तू हुंडा विहीर आहे ना ती काय?
काय माहिती.
चलो आता जाऊयात आपण यात्रेमध्ये फिरूयात. कसं वाटतं यात्रेमध्ये ते सुद्धा पाहूयात. बऱ्याच काही काही गोष्टी आहेत यात्रेमध्ये.
तर एकदम जल्लोषामध्ये स्वागत झालेलं आहे प्रभू श्रीरामा यांच्या मूर्तीचं. आता ही मूर्ती जाणार आहे शिवतीर्थ चौपाटी या ठिकाणी. चौपाटी या ठिकाणी आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती. त्याच्या अगदी समोर या मूर्तीची स्थापना होणार आहे मित्रांनो. तर डीजेचा जल्लोष आणि गाणी ऐकून ऑटोमॅटिक अंग हालायला लागलं, असं नाचूशी वाटत होतं ना, काय सांगावं. कसं आहे दणका. डीजे तर काय एकदम जोरात होता भाई, नाद नाही डीजेचा. सगळीकडं भगवामय वातावरण झालं होतं. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरून नजर काय हटत नव्हती मित्रांनो. खतरनाक मूर्ती, विषयच नाही.
Hi guys.
Hi guys, ही वंटी आणि ही ग्रीष्मा आणि आम्ही फिरलो आता अखंड रामनवमी उरूस नाही, रामनवमी जन्मोत्सव. तर बंटी काय सांगशील? तर या ठिकाणी भरला होता कुस्त्यांचा भव्य दिव्य आखाडा. आखाडा बघून आलो आम्ही आता नाश्ता करायला आणि आम्ही नाश्त्यामध्ये खाणार आहे मिसळ. मिसळ प्रेमी. तर भाई या दोघी भोरच्या यात्रेमध्ये फिरून कंटाळल्यात. आता यांना सोडायला चाललोय घरी. आता यांना घरी सोडून अजून एका मित्राबरोबर परत आलोय मी भोरमध्ये.
तर दोन्ही बहिणींना सोडून घरी आला आता आणि त्याच्यानंतर एक मित्र आला माझा 7 फुटी, त्याच्याबरोबर परत आता चाललोय रामनवमी फिरायला, मिरवणूक बघायला.
आता
चला तर बघू आता पुढं काय काय होतंय. हे 6 फुटी मित्र टावरपेक्षा मोठा आहे.
जल्लोषात आगमन झालंय प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं शिवतीर्थ चौपाटी या ठिकाणी. आणि हा माझा मित्र किशोर, भाऊचा डीजे स्वतःचा आहे, सॉरी जनरेटर. या चिमुकलीचा नाच बघून अगदी मन भारावून गेलं. कशी सुंदर नाचते बघा ना.
प्रभू श्रीरामांची मूर्ती आता ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवण्यात येणार आहे. तर त्याची सर्व तयारी सुरू आहे. तर या ठिकाणी बघू शकता कसं एकदम अगदी शिस्तबद्ध काम सुरू आहे मूर्ती शिफ्ट करायचं. तर या ठिकाणी अशा बऱ्याच व्हिडिओ घ्यायच्या राहिल्यात, जसं की फटाकड्यांची आतिषबाजी झाली प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन झाल्यानंतर, ते पण या व्हिडिओमध्ये घ्यायचं राहिलं मित्रांनो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा.
नाही लागत.
तर फायनली प्रभू श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहे आणि प्रभू श्रीरामांच्या नावाचा गजर या ठिकाणी खूप जोरदार झालेला आहे. तर अशा प्रकारे साजरी होती भोरमध्ये श्री रामनवमी. आणि रामनवमीचे भव्य दिव्य आखाडे असतील, पाळणे असतील, कुस्त्या असतील, अप्रतिम बघण्यासारखं या ठिकाणी असतं भोरमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला यावर्षी नसेल जमलं तर पुढच्या वर्षी नक्की भोरची रामनवमी बघायला आवर्जून या, हेच मी सांगेल. तर चला तर मित्रांनो, बाय. भेटूया आपण पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. बाय.